प्रधानमंत्री खनिज क्षेत्र विकासाचा निधी मिळत नसल्याने बीडच्या अंबाजोगाई तालुक्यातील मोहा गावच्या विद्यार्थ्यांनी चक्क बांधकाम विभागाच्या कार्यालयातच शाळा भरवली. मोहा येथील जिल्हा परिषदेच्या शाळेला 10 लाख रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे, मात्र बांधकाम विभागाच्या उदासीन धोरणामुळे निजामकालीन असलेल्या धोकादायक इमारतीतच विद्यार्थ्यांना बसावं लागतंय. अनेक वेळा बांधकाम विभागाकडे मागणी अर्ज करून देखील निधी मिळालेला नाही. तर शाळेसाठी मंजूर झालेला निधी तात्काळ वितरित करून इमारतीचं बांधकाम करून शाळेत ई लर्निंगसाठी लागणाऱ्या साहित्याची खरेदी करावी अशी मागणी पालकांनी केली आहे.
आमच्या शाळेला एक 2023मध्ये प्रधानमंत्री खनिज क्षेत्र विकास कल्याण अंतर्गत 10 लाखाचा निधी मंजूर आहे. तर शालेय समितीची, शिक्षकाची आणि पालकाची एकच मागणी की हा निधी शाळेला खर्च करावा, म्हणजे त्यामध्ये डिजिटल बोर्ड असेल, लाईट फिटिंगचे काम असेल, CCTV कॅमेरे असतील आणि बाकी जे काही गरजेचे इक्विपमेंट आहेत ते घ्यावे. पण प्रशासनाकडून याच्या कामाची कुठंही अंमलबजावणी होत नाही. आम्ही वारंवार यांना पत्रव्यवहार केले, अर्ज दिले, येऊन भेटलात प्रत्यक्षात, फोन केलं, पण यांच्याकडून कुठंही काम पुढं घेतलं जात नाही. त्यामुळं काय झालं आहे, शाळेमध्ये पावसाळ्यामध्ये आता पूर्ण भिंतीला करंट उतरायला. आता तुम्ही येऊन बघा, शाळेमध्ये दरवाजाला करंट आहेत, खिडकीला करंट आहेत, पत्र्याला करंट आहेत आणि आमची शाळेची वास्तू ही पूर्ण निजामकालीन आहे. तर पूर्ण मोडकळीस आलेली, धोकादायक इमारत झाली. तर शाळेचं एक बिल्डिंगसुद्धा शाळेला हवी आहे, या मागणी ही सुद्धा आमची याच्यामध्ये मागणी आहे.